नमस्कार मित्रांनो, मी ओंकार जावरकर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे ओंकार जावरकर या यूट्यूब चॅनलवरती. आज आलेलो आहे आपण अमरावतीमधील तापडिया सिटी सेंटर मॉलमध्ये. मित्रांनो, आपण सुरू केलेली आहे हॅलो अमरावती सिरीज. आपण विचारूया अमरावतीकरांना काही प्रश्न आणि तर चला मग सुरू करूया. तुम्ही व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
मी ओमकार आणि आपण करणार आहे नवीन व्हिडिओपासून नवीन सुरुवात. तर आपल्या चॅनलचं नाव आहे Omkar Jawarkar YouTube channel आणि आज आहे आपण अमरावतीमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते आणि आजपासून चालू करणार आहे आपण नवीन सिरीज अमरावतीमध्ये. हॅलो अमरावतीमधून आपण नवीन सिरीज सुरू करणार आहे आणि लोकांशी साधणार आहे आपण संवाद. तर चला मग. तर मित्रांनो, चला आपण जाऊया, रॅन्डम लोकांशी भेटूया आणि विचारूया त्यांना अमरावतीमधले पाच प्रश्न. चला बोला भाऊ.
तुम्ही सांगा दादा.
काय नाव तुमचं?
तिलक बनसोड.
काय व्यवसाय आपला?
सर, इथं काम करतो.
अच्छा, तर आपण कुठले राहते?
गोपालनगर.
गोपालनगरला राहता. तर अमरावतीवर आपण पाच प्रश्न विचारणार आहे. तर अमरावतीमधली फेमस जागा कोणती आहे?
सर, गोपालनगरच असणार मी तिथे राहतो.
हा, ठीक आहे. अमरावतीमधले फेमस थिएटर?
मिराज. मिराज.
आणि अमरावतीमधला फेमस नाश्ता कोणता?
गड्ड्यातला ना.
गड्ड्यातला. तर भाऊ, एक शेवटचा प्रश्न आहे, तुम्हाला आवडणारी गोष्ट कोणती?
हा. गाडी चालवणं.
तर मित्रांनो, आपले एक कॅन्डिडेट झालेले आहे आणि आपण जाऊया दुसऱ्यांकडे. तर नमस्कार दादा.
नमस्कार दादा, कसं आहे तुम्ही? योगेश पवार.
अच्छा, आपलं यूट्यूब चॅनल आहे Omkar Jawarkar YouTube channel आणि आपण अमरावतीवर पाच प्रश्न विचारणार आहे.
कोणतं? Omkar. पाच केले, 10 विचारा ना.
आपण पाचच विचारू ना?
नाही, पण 10 मला आवडते पण मी जेव्हा मी पेपर सोडतो 100 मार्काचा, तुम्ही काय 50 50 पुरा सोडून ना, 100 पैकी 100 सोडून ना, नाही 100 तर 75 सोडून.
ठीक आहे, 10 विचारू आपण. नाही, बरोबर, आपण 10 10 विचारू.
मग काहून बा 50.
बरं, पहिला प्रश्न तुमचा, अमरावतीमधली फेमस जागा कोणती?
हा. फेमस जागा फक्त तापडिया सिटी सेंटर मॉलच आहे.
अरे बापरे, काही विशेष नाही.
मग कोणती जागा आहे?
अमरावतीमधले प्रसिद्ध थिएटर? अमरावतीमधले प्रसिद्ध थिएटर?
ते पण नाही माहिती.
बरं, ठीक आहे, स्किप करू. अमरावतीमधला फेमस नाश्ता?
फेमस असता आम्ही तो गोपाल चौकात खातो, मोठं गोपालनगरवाला.
अरे बापरे,
गुप्ता. गुप्ता आहे ना.
तुम्हाला आवडणारी गोष्ट कोणती आहे?
मला आवडते मुली, खरंच आवडते ना.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर।
हा.
काय केलं काय ना.
अच्छा, ठीक आहे. प्रत्येकाची आवड.
आवड आहे ना, पण मी आता करू या महिन्यात.
तुमचं लग्न झालं काय? करता आहे ना, मग काय वांधा नाही आहे.
वांदाच नाही आहे, आता एप्रिलमध्ये राहील ना शेवटचं.
हा. आणि अमरावतीमध्ये ट्रेंडिंग काय चालू आहे आता?
अमरावतीमध्ये ट्रेंडिंग काय आहे चालू आहे सध्या? देंगे देंगे नाही, देंगे बी नाही, टेंगे बी नाही, काहीच नाही. ट्रेंडिंगचं फक्त सध्या आता उन्हाळा चालू आहे, सर्व लोक आपापल्या कडक होऊन चालू आहे.
कडक ऊन चालू आहे.
सध्या IPL मध्ये दिसत आहे सर्व लोक.
ठीक आहे, धन्यवाद तुम्ही. तर मित्रांनो, आपले सेकंड कॅन्डिडेट झाले आहे आणि आपण जाऊया आता दुसऱ्यांकडे. तर चला बघू आपण आता कोण भेटतात का आपल्याला. तर आता आपण तर मित्रांनो नमस्कार. तुम्ही कोणत्या गावचे आहे?
आम्ही आर्वी.
तुम्ही काय? तुम्ही काकू?
आर्वी.
अच्छा, ठीक आहे. तर तुमचा जिल्हा कोणता आहे तेव्हा?
वर्धा.
वर्धा जिल्हा आहे. बरं ठीक आहे. आम्ही तर अमरावतीचे आहे. तर वर्धा जिल्ह्यामधली फेमस जागा कोणती आहे?
अंबिके मातेचं मंदिर.
अंबिके मातेचे मंदिर. चला ठीक आहे, काकूंनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. आणि वर्धामधली प्रसिद्ध थिएटर कोणतं आहे?
थिएटर?
हा,
वर्धा जिल्ह्यामध्ये.
वर्धाच.
नाही, थिएटर पिक्चरचं.
पिक्चरचं.
हा,
नाव नाही आठवत.
तळेगावचं कोणतं आहे?
तळेगावचं थिएटर आहे, नाव नाही माहित.
तळेगाव. अच्छा ठीक आहे.
रघुवीर का रघु आणि काहीतरी आहे.
राघव.
राघव.
अच्छा अच्छा, राघव. आणि वर्ध्यामध्ये सध्या ट्रेंडिंगमध्ये काय जातं?
सांगू का?
ट्रेंडिंगमध्ये?
प्रचार सुरू आहे म्हणताय.
हो, राजकारण.
राजकारण सुरू आहे.
आता ते तर प्रत्येक इकडे जातं.
फार भारी राजकारण सुरू आहे.
हो, प्रत्येक. आणि तुम्हाला आवडणारी गोष्ट कोणती आहे?
मला मला कुकिंग करायला आवडतं.
हा, तुम्हाला काही?
मला डान्स.
तुम्हाला?
मला.
अच्छा ठीक आहे, चला तुमच्यावर भेटून चांगलं वाटलं. मित्रांनो, असा आपला आजचा व्हिडिओ होता आणि तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला
सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, आपले आणखी 3 कॅन्डिडेट आणि 2 कॅन्डिडेट असा 5 कॅन्डिडेट म्हणून आपला व्हिडिओ झालेला आहे. तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि thanks for watching. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
क्या ये हुआ है इस सावन, बेचैनी क्यों बढ़ने लगी, पहले तो ना हुआ कभी, दिल की धड़कन बढ़ने लगी।